नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले.
आज आलेला कापूस बाजार भाव. पहिली बाजार समिती भद्रावती कापूस लोकल, आवक तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक सहाशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे चव्वेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक चारशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. मनवत कापूस लोकल, आवक तीन हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक दोन हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक चौदाशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे एकसष्ट रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा मांडेली कापूस लोकल, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. वरोरा खंबाडा कापूस लोकल, आवक चौदाशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे दहा रुपये क्विंटल. नेर पळसपंत कापूस लोकल, आवक एकवीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल, आवक नऊ हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती यावल कापूस मध्यम स्टेपल, आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. तरी होते चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.